आपल्याकडे म्हटलं जातं बघा की परिसाच्या स्पर्शानं लोखंडाचं सोनं होतं किंवा मोठ्या लोकांच्या संगतीमध्ये जर आपण गेलो तर आपण सुद्धा मोठे होतो, म्हणजे आपण ज्यांच्या संगतीमध्ये जातो त्या पद्धतीने आपण घडतो. आणि समाजामध्ये अशी काही मंडळी असतात की ज्या मंडळींना संधी मिळत नाही, पुढे जाण्याची संधी मिळत नाही, त्यांच्यामध्ये ती कॅपेबिलिटी असते, त्यांच्यामध्ये ती ताकद असते, शक्ती असते, पण त्यांना पुढे जाण्याची संधी मिळत नाही. पण अशीही काही मंडळी असतात की ज्यांना ती संधी मिळते, संधी हात जोडून त्यांच्या समोर येते, पण त्या संधीचं त्यांना सोनं करता येत नाही आणि एक दिवस ती मंडळी त्यांच्या आयुष्याचं माती करून घेतात. आता ही कहाणी अशाच एका दुर्दैवी तरुणाची आहे जो लहानपणापासून चुकीच्या मार्गाला लागलेला होता, पण अचानकपणे त्याच्या आयुष्यामध्ये एक सुवर्ण संधी आलेली होती, पण तरीही त्यातून तो बाहेर पडला नाही आणि शेवटी त्याचा अत्यंत भयंकर असा खून झाला होता. हा तरुण आहे नागराज मंजुळे यांच्या झुंड चित्रपटामध्ये काम करणारा, ज्यानं महानायक Amitabh Bachchan यांच्याबरोबर ते काम केलं होतं, तो अभिनेता प्रियांशू उर्फ बाबू छेत्री. आता याची अत्यंत निर्दयीपणे हत्या झालेली होती, म्हणजे अक्षरशः त्याला वायरने बांधून, गळा आवळून, त्यानंतर दगडानं ठेचून वगैरे मारण्यात आलं होतं. आणि मंगळवार सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी ही म्हणजे रात्री ही घटना घडलेली होती. आता हा बाबू छेत्री हा पूर्वी कोण होता, त्याच्यानंतर तो काय बनला होता आणि नंतर काय झाला होता, तर नागपूर या ठिकाणचं लुंबिनी नगर हा जो भाग आहे तर त्या भागामध्ये राहणारा हा मुलगा आहे. नाव आहे प्रियांशू उर्फ बाबू रविसिंग छेत्री उर्फ बाबू छत्री. आता याचा मृतदेह जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील नारा परिसर जो आहे त्या ठिकाणचं ओम साई नगर आहे, त्या ठिकाणी एका बिल्डिंगचं बांधकाम चाललं होतं, घराचं बांधकाम चाललं होतं, तर त्या बांधकामाच्या ठिकाणी हा याची बॉडी सापडलेली होती. आता ही माहिती पोलिसांना मिळाली, पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते आणि त्यानंतर अत्यंत विदीर्ण अशा अवस्थेमध्ये ती बॉडी होती, म्हणजे त्याच्यावरती म-, चाकून त्याला मारण्यात आलेलं, त्यानंतर त्याला दगडाने ठेचण्यात आलेलं, हातपाय बांधण्यात आलेले, अशा पद्धतीची माहिती समोर येते. तर पोलिसांनी मग ती बॉडी ताब्यात घेतली, पंचनामा केलेला आहे आणि आता चौकशीला सुरुवात झाली आणि काही वेळातच या घट हत्येचा उलगडा झालेला होता. तर पैशाचा वाद होता, त्या वादामधूनच याच्याच मित्रानं त्याला संपवलेलं होतं, हे समोर आलेलं होतं. आणि त्यानंतर मग खुनाचा गुन्हा दाखल करून, अ, पोलिसांनी तो जो मारेकरी आहे तो बाबूचा मित्र त्याला अटक केली होती. त्याचं नाव होतं ध्रुव उर्फ ध्रुप शाहू, याचंही वय साधारण वीसच्या आसपासचं होतं आणि हा राहणारा नारा या भागातला होता. आता हे दोघं जण मित्र होते, म्हणजे बाबू आणि, अ, ध्रुव हे दोघंही एकदम चांगले जिवलग मित्र होते. त्यानंतर आता मित्र म्हणजे एकत्र बसायचे, नंतर दारू पार्टी व्हायची त्यांची, त्यानंतर गांजा वगैरे हे ओढायचे. आणि यांच्या विरोधामध्ये आता हे बाबूच्या विरोधामध्ये सुद्धा चोरीचे काही गुन्हे होते किंवा लोहमार्ग पोलीस दलामध्ये सुद्धा त्याच्या विरुद्ध काही गुन्हे दाखल झालेले होते. आणि हे दोघं जण जे आहेत म्हणजे ध्रुव आणि बाबू हे दोघंही अनेक म्हणजे पाठीमागच्या काही दिवसापासून एकमेकांबरोबर ती वाद घालत होते. पैशावरून त्यांच्यामध्ये काहीतरी खडाजंगी चाललेली होती आणि दोघांच्या मध्ये काही दिवसापूर्वी हाणामारी सुद्धा झालेली होती. आणि या हाणामारीनंतर बाबू जो आहे तो आपल्याला ठार मारेल अशी भीती या ध्रुवला वाटत होती. आता मंगळवारी रात्री बाबू जो आहे हा दारू पिऊन घरी झोपलेला होता आणि त्याच्या घरी मग रात्री ध्रुव आला. ध्रुव आल्यानंतर त्यानं त्याला उठवलं आणि त्यानंतर ध्रुव हा त्याच्या म्हणजे ध्रुव हा मोटारसायकलनं बाबूला घेऊन त्या बिल्डिंगच्या तिथं गेला आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा त्यांनी दारू प्यायला सुरुवात केली किंवा गांजा वगैरे तिथं ओढला आणि त्याच्यानंतर पुन्हा त्यांच्यामध्ये काय पैशावरून किंवा पाठीमागचे जे वाद होते त्याच्यावरून जास्तच खडाजंगी झाली, भांडणं झाली, मारामारी झाली, वाद विकोपाला गेला आणि त्याच्यानंतर मग या संतप्त झालेल्या ध्रुवनं चाकून बाबूच्या शरीरावरती वार केले. त्याच्यामध्ये तो गंभीर जखमी झाला आणि त्याच्यानंतर मग त्याला दगडाने वगैरे मारलं किंवा त्याला बांधण्यात वगैरे आलं आणि यानंतर त्याला तसंच त्या ठिकाणी ह्या ध्रुवनं सोडलं आणि तिथून तो पसार झाला. आता इकडं बाबू जो आहे तो रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता. त्यानंतर मग काही लोकांनी ते पाहिलं आणि त्यानंतर त्याला पोलिसांनाही कळवलं आणि हॉस्पिटलमध्ये या मुलाला दाखल करण्यात आलं होतं. पण डॉक्टरांनी या बाबूला मृत घोषित केलेलं होतं. पोलिसांनी आता खुनाचा गुन्हा दाखल केला होता. ध्रुवचा शोध सुरू झालेला होता आणि ध्रुव जो आहे तो नारा परिसर जो आहे त्या ठिकाणच्या झाडाझुडपामध्ये मद्यधुंद अवस्थेमध्ये पोलिसांना सापडला होता. पोलिसांनी अर्थातच त्याला ताब्यात घेतलं होतं. तर अशा पद्धतीनं ही हत्या झालेली होती. आता मुळामध्ये हा जो ज्याची हत्या झाली तो प्रियांशू जो आहे आणि त्याचे साथीदार जे आहेत ते अगोदरपासूनच काही चुकीची कामं करत होते आणि नागपूरमध्ये रेल्वेच्या ट्रॅकजवळ त्यांची वस्ती आहे आणि लहानपणापासूनच त्यांचे त्या त्याच भागामध्ये त्यांचं बालपण गेलं आणि त्याच्यामुळे प्रियांशू जो आहे तो त्या ट्रेनमधला कोळसा जो आहे तो खाली पाडायचा आणि बाकीचे लोक म्हणजे त्याच्या बरोबरची जी मंडळी असायची तर ती मंडळी हे कोळसा जमा करायचे आणि नंतर हे कोळसा विकायचे, त्याच्यातनं ते चार पैसे मिळवायचे. आता याच काळामध्ये यांच्या जीवनामध्ये एंट्री झालेली होती नागराज मंजुळे या एका व्यक्तीची. तर हे सगळं करत असताना एकदा नागराज मंजुळे मंजुळे आणि त्यांची जी टीम आहे ती टीम त्यांच्या चित्रपटासाठीचं त्यांना काही कलाकारांची गरज होती, त्याच्यासाठी ते फिरत होते किंवा असे काही लोक शोधत होते.
आता यावेळेस नागराज आणि त्यांचे सहकारी त्या ठिकाणी गेले आणि हे ह्या मंडळींची चोरी करण्याचं काम चाललं होतं किंवा तो कोळसा पाडायचं काम चालू होतं. आता यावेळेस मग त्या प्रियांशूला वाटलं की काय पोलीस वगैरे आले की काय, त्याच्यामुळे त्यानं त्याच्या साथीदारांना सांगितलं की पळा, आपण पळून जाऊ कारण आता पोलीस आलेत. पण त्यानंतर मग त्यानं बघितलं यांच्या हातात कॅमेरा वगैरे आहे, त्यामुळे याला वाटलं की हे न्यूजवाले वगैरे किंवा हे काहीतरी पत्रकार वगैरे आहेत, म्हणजे पोलीस नाहीत आणि काहीतरी हे शूटिंग करतायत. मग यानं सांगितलं की इथं शूटिंग वगैरे करू नका. आणि त्याच वेळेस मग त्यांनी सांगितलं की आम्ही तुमचं शूटिंग नाही करत आहे, आमचं चित्रपट आहे आणि झुंड चित्रपटासाठीचं त्यांचं कलाकारांचा शोध चाललेला आहे. आणि त्यानंतर हा जो प्रियांशू आहे त्याला मग चित्रपटासाठी विचारण्यात आलं होतं. खरं तर त्याचा या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता की आपल्याला एखाद्या चित्रपटामध्ये घेण्यात येतंय आणि त्याच्यामध्ये आपल्याला कास्टिंग करण्यात येतंय किंवा आपल्याला काहीतरी रोल देण्यात येतोय. आणि याचं भाग्य बघा, म्हणजे लोकांना Amitabh Bachchan या व्यक्तीला पाहायला सुद्धा मिळत नाही, त्या महानायकाबरोबर ती याला काम करायची संधी मिळालेली होती. म्हणजे अमिताभ यांच्याबरोबर ती यांनी काम केलं, अभिनय केला, त्यांच्या सहवासामध्ये राहिले. त्यानंतर Amitabh Bachchan यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांच्या कामाच्या बाबतीतला प्रामाणिकपणा हे सगळं यांनी अत्यंत जवळून पाहिलेलं होतं. त्याचबरोबर ती नागराज मंजुळे सारखी व्यक्ती त्यांच्याबरोबर ती होती. म्हणजे नागराज यांनी म्हणजे अनेकांचे करिअर तर त्यांनी घडवलेलंच आहे, पण नागराज यांनी स्वतः शून्यातनं उभारी घेतलेली होती, कोणतीही त्यांची पार्श्वभूमी नव्हती. असं असताना सुद्धा नागराजने स्वतःला घडवलं होतं आणि स्वतःला सिद्ध केलेलं होतं. तर अशा पद्धतीचे हे नागराज आणि अमिताभ हे दोघं महानायक असताना सुद्धा कित्येक महिने त्यांच्या जवळ राहून सुद्धा ह्या व्यक्तीमध्ये काही बदल झालेला नव्हता. आता त्यावेळेस त्याला पंचवीस हजाराचं मानधन मिळालं अशी माहिती समोर येते आणि वाटत होतं की आता एवढ्या मोठ्या व्यक्तींच्या बरोबर ती हा आहे म्हणजे त्याचं आयुष्य बदलून जाईल, पूर्णपणे त्याचं लाईफ चेंज होईल. आणि तसं काही काळ झालं पण होतं. तो सेलिब्रिटी बनला होता, अनेक ठिकाणी त्याच्या मुलाखती झाल्या होत्या, अनेक पत्रकार त्याच्या पुढे मागे फिरत होते आणि त्याची बोलण्याची स्टाईल, त्याची काम करण्याची स्टाईल सगळ्यांना आवडत होते आणि या मुलाचं भविष्य उज्ज्वल आहे असं वाटत होतं. पण दुर्दैवाने तसं झालं नाही आणि त्याचा जो जुना मार्ग होता तो त्यानं सोडला नव्हता आणि पोलिसांनी त्या बाबूला आणि अनेक वेळा अटक पण केलेली होती. आता नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक घरफोडी झाली होती आणि त्याच्यामध्ये पाच लाख रुपये आणि दागिने वगैरे चोरण्यात आलेले होते. आता या प्रकरणी पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता आणि एका अल्पवयीन चोराला ताब्यात घेतलं होतं. पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली. त्यावेळेस त्यानं सांगितलं की बाबू सुद्धा त्याच्याबरोबर ती होता आणि त्याच्या मदतीनं ही घरफोडी केलेली आहे. त्याच्यानंतर पोलिसांनी त्या बाबूला सुद्धा अटक केली होती आणि अशा पद्धतीचं कृत्य, त्याच्यानंतर व्यसन आणि चुकीचा मार्ग या सगळ्यांमुळे मग त्या मित्रानंच त्या मित्राची हत्या केली होती. आता या सगळ्या घटनेवरून एक बाब मात्र अधोरेखित होते आणि ती म्हणजे जगामध्ये कोणीही कोणालाही बदलू शकत नाही. ज्याला बदलायचं असेल त्याला स्वतःलाच बदलायला पाहिजे. कारण किती मोठ्या लोकांच्या संगतीमध्ये गेलं, चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये गेलं तरी पण आपण स्वतःच जर बदललो नाही तर आपल्याला कोणी बदलू शकत नाही. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.